श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज होता मिस्टरांचा birthday. तर आम्ही काय नाही, असेच होतो घरी. माझ्या फ्रेंड्स आले, आमचे फ्रेंड्स आले आणि त्यांनी केक आणलं आणि असं सरप्राईज दिलं. मग आम्ही असं साधा सोपा <laughs> birthday सेलिब्रेट केलं घरच्या घरी. तर केक कटिंग केलं, जास्त काही नाही, आणि थोडंसं स्नॅक्स वगैरे. तर बघू शकता आता.
पापा का happy birthday है सब. Chinmay, Chinmay, today is papa happy birthday, you know. Happy birthday to you, happy birthday to you. May God bless you. Happy birthday, happy birthday to you. अरे कितना काय काटोगे भाई? <laughs>
तर हे जे birthday प्लॅन होतं ते ठरवून नव्हतं, अचानक आमचे फ्रेंड्स घरी आले. त्यानंतर आम्ही केक कटिंग केली. त्यानंतर आम्ही गेलो आईस्क्रीम खायला मॅगीमध्ये.
घ्या लवकर.
चलो.
चिन्मय, पकड असा फोटो.
Chimu's finished.
जवळ घ्या सगळं.
अभी इससे क्या करने वाले हैं?
ये.
तर अशा प्रकारे खूप मजा आली. Thank you Dharmendra भाई and Daisy for the cake surprise. तुमच्यामुळे आजचा दिवस खूप छान स्पेशल असं फील झालं. आणि हे आहेत लास्ट इयरचे मेमरीज. माझी फ्रेंड होती अचिनी, होती म्हणजे आहे अजून, अचिनी आणि सचित, पण ती लोकं इकडे नाही आहेत, ते लोकं मस्कट सोडून त्यांच्या देशात परत गेलेत. तर ती पण अशीच न विसरता दर birthday ला आमच्या केक घेऊन यायची आणि आमचा डे असं स्पेशल करायची. We miss you Achini. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.